श्रावण मासातील शनी अमावस्यानिमित्त आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता भाविकांनी जळगाव शहरातील शनीपेठेतील शनी मंदिर येथे शनिदेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. आज शनी अमावस्या असल्याकारणाने सकाळपासूनच या ठिकाणी शनी अमावस्येनिमित्त भाविकांनी शनीपेठेतील शनी मंदिरात गर्दी केली होती. आज सकाळच्या सुमारास शनिदेवाचे मंदिर हे उघडण्यात आले असून दुपारच्या सुमारास महाआरती करत यावेळी शनिदेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. या संदर्भात मंदिराचे पुजारी संजय जोशी यांनी याबाबत अधिक माहिती दिली असून शनी अमावस्येचे महत्त्व देखील या प्रसंगी विशद केले आहे. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
आणि दर्शनासाठी गर्दी केली आहे, काय महत्व असतं आजच्या दिवसाचं?
बोलो श्री शनीश्वर देव भगवान की जय हो. आज श्रावण महिन्याची शनी अमावस्या आहे. शनी अमावस्येचं महत्त्व असं असतं की शनी महाराजांना तेलाचा अभिषेक केल्यानंतर जे काही शनी महाराजांचे दोष असतात, जसं आपल्या राशीमध्ये शनी साडेसाती असते, कोणाला शनीची पीड्याचा दोष असतो, तर शनी महाराजांना हा तेलाचा हा अभिषेक केला जातो. आणि श्रावण महिना आज संपण्याच्या हिशोबाने असल्या कारणाने अमावस्याला शनी महाराजांचा दर्शनाचा लाभ खूप मिळतो. शनी महाराज हे रुद्राचा अवतार आहे.
आज भाविकांनी मोठी दर्शनासाठी गर्दी केली, काय सांगणार?
खूप गर्दी केली आज आणि दर्शनाचा सगळ्यांनी लाभ घेतला. शनी महाराजांच्या साडेसातीमुळे जे काही तेलाचा अभिषेक केला त्याच्यामुळे त्यांना दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून आज भाविकांनी खूप दर्शनात लाभ घेतला.
आजच्या दिवसाचं महत्व काय असतंय?
अमावस्या ही अशी असते की शनी महाराजांचा जन्म हा अमावस्येला झालेला आहे, त्याच्यामुळे शनी महाराजांना हे तेल वाहिलं जातं.
याने
शनी हे पीडाकारक जे बी काही दोष असतात आपल्या कुंडलीत, त्याचं शनी महाराज लग्नभावास असले तर लग्नात बाधा येतात, चतुर्थ स्थानात राहिले तर चतुर्थस्थानात प्रॉब्लेम येतात, सप्तमात राहिले तर लग्नात अडचणी येतात. तर हे जे काही जन्मकुंडलीनुसार जे काही दोष असतात आपला, तर शनी महाराज अमावस्येला तेल वाहिलं शनी जे काही पीडा दोष असतात ते निवारण होऊन जातात.
नाव सांगा आपलं.
माझं नाव संजय जोशी.